ठाकरेंचे शिलेदार इंच इंच भूमी लढवितात. आजही आपले सैन्य सीमेवर पायात प्राण आणून इंच इंच भूमी लढवितात. ते देशातील जनतेचे आपले जीवन शांत व सुखी जगावे यासाठी डोळ्यात तेल घालून अहोरात्र पहारा देत असतात. ठाकरेंच्या सेनेचेही असेच काहीसे झाले आहे. आमदार, खासदार व काही पदाधिकारी गे गेले असले तरी जे एकनिष्ठ आहेत ते कमालीचे सतर्क, संधी मिळेल तेथे आपला जलवा दाखवतात. खासदार संजय राऊत, खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार अरविंद सावंत, खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी संसदेत सत्ताधाऱ्यांची भंबेरी उडवली. महाराष्ट्रात खासदार राजन विचारे, खासदार अनिल देसाई, खासदार विनायक राऊत, खासदार बंडू जाधव, आमदार भास्कर जाधव, आमदार वैभव नाईक, आमदार कैलास पाटील, आमदार नितीन देशमुख, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सुनील राऊत, आमदार सुनील प्रभू, सुषमा अंधारे, आमदार राजन साळवी, आमदार रवींद्र वायकर, आमदार प्रकाश फातर्पेकर, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आघाडी उघडली आहे. उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांनी जनसंवाद यात्रेतून महाराष्ट्र ढवळून काढला आहे. अंबादास दानवे, सचिन अहिर, आदित्य शिरोडकर पायाला भिंगरी लावून फिरत आहेत. नितीन बानगुडे पाटील, संजय पवार, चंद्रकांत खैरे पुढच्या निवडणुकांसाठी कामाला लागले आहेत. ठाकरेंबरोबर खूप मोठी सहानुभूतीची लाट आहे. सर्वांना माहीत आहे आता मोठा खेळ होईल. आज जो प्रसंग ठाकरेंवर ओढावला आहे, काहीसे असेच प्रसंग श्रीराम व छत्रपती शिवरायांवर आले होते. श्रीरामांनी राज्य भरत यांच्याकडे दिले होते, तर शिवराय सर्व शत्रूंच्या चक्रव्यूहात आपले स्वराज्य रक्षण करत होते. नियतीने त्यांना चांगले दिवस दाखवले, म्हणून तर आजही रामराज्य आणि शिवशाहीची चर्चा होते आहे. ठाकरेंबाबतही असेच घडण्याची शक्यता आहे. अमंगळाचा नाश होऊन सोन्यासारखी शिवसेना या अग्निदिव्यातून तावून सुलाखून ठाकरेंकडे परत येईल. आजही ठाकरेंचे शिलेदार इंच इंच भूमी काट्या कुट्यांवर पाय देऊन लढत आहेत. त्यांना पक्की खात्री आहे, नंतर पुढे रस्त्यावर फुलांचे सडे पडलेले दिसतील. महाराष्ट्राला या लढाईची पूर्णपणे कल्पना आहे. जे काम होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. सध्या पानगळ हंगाम चालू असून मतलबासाठी कोलांटी मारणाऱ्यांना महाराष्ट्र साथ देत नाही, हा इतिहास गद्दारांना सुद्धा माहीत आहे. त्यांचे बोलविते धनी गप्पगार झाले की ते आपोआप परत येतील. ठाकरेंचे काहीजण फिक्स डिपॉझिट म्हणूनही तिकडे गेले असावेत. वेळ आल्यावर ते परत येतील. शिवसेनेवर ॲक्शन घेतली, ठाकरे काउंटर ॲक्शन करणारच, हे पोपटवाल्यांनी सांगण्याची गरज नाही. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.